नमस्कार, मी चैताली. आपण पाहतात आपलाआवाज. चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार शंकर जगताप यांना वाकड परिसरातील ITNs मतदार व ज्येष्ठ नागरिक तसेच युवक मतदार व सोसायटी सभासदांचा गाठीभेटी व कोपर सभावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पाहुयात.
वाकड परिसरात महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांचाच बोलबाला. सोसायटी सभासद गाठीभेटी दौऱ्यात सभासदांनी जंगी स्वागत करत केले सत्कार. चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार शंकर जगताप यांचा दिनांक 15 नोव्हेंबर रोजी चिंचवड विधानसभा मतदारसंघातील वाकड परिसरातील pink city, Calisto society, Mikasa Bella society, Riddhi Siddhi society, Palsha society, Vardhman dream society, star Mitramandal Chowk, park street society, Jain Mandir, Nandan Inspera society, dynastic society, Venunagar ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र असा दौरा संपन्न झाला. यावेळी महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांनी ज्येष्ठ नागरिक, महिला मतदार, युवक मतदार, सोसायटी सभासद यांच्याशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी माजी नगरसेवक संदीप कसपटे, माजी नगरसेवक विनायक गायकवाड, पिंपरी चिंचवड शहर भाजपचे सचिन साठे, RPIचे शहर अध्यक्ष कुणाल वाव्हळकर, गणेश कसपटे, मंडलाधिकारी पियुषा पाटील व पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया.
काही अडचण आली तर माझा एक नंबर आहे, वन कॉल प्रॉब्लेम सॉल्व. तर हा नंबर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही नोट करा. कुठलाही इश्यू असू द्या related to government, state government, central government, either local government, कुठलाही इश्यू असेल त्याच्यावर तुम्ही फक्त व्हॉट्सअप करा, तो प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह झालेला असेल.
मी ओनिक्स सोसायटीमध्ये राहतो. जसं आता दादांचा ऑलरेडी सपोर्ट आहे, विनायक दादा ऑलरेडी असल्यापासून आमच्या सगळ्या समस्यांचं निवारण होतं. मला फक्त एकच पॉईंट इथं बोलायचं आहे की आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सगळे लोक म्हणजे नेक्स्ट लेवलला जायचं आहे, लेटेस्ट टेक्नॉलॉजी शिकायची आहे, लेटेस्ट तंत्रज्ञान शिकायचं आहे, मोठ्या पगाराची नोकरी, मोठा व्यवसाय, सगळ्यांचा हाच अजेंडा आहे. बट कुठेतरी ना आपण संस्कार या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं आहे. जसं म्हणतो ना आपण की संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल, धर्म टिकला तर राष्ट्र टिकेल. तर ही कुठे ना ही कुठेतरी गोष्ट आहे ना, आज कोणीतरी अशी कोपऱ्याला नेऊन ठेवली. तर आता आमच्यासारखा वर्ग आहे, तरुण वर्ग आहे, तो त्यांना योगदान द्यायचं आहे, पण होतं कसं आहे ना की खूप साऱ्या गोष्टी रेस्ट्रिक्शन येतात. लाईक आमचं घराची पण जबाबदारी आहे आणि आपला काहीतरी सोसायटीला देणं पण आहे. तर हा जो आम्ही उपक्रम चालवतो तिथं बऱ्याचशा गोष्टींना रेस्ट्रिक्शन येतं. तर तिथे जर तुमची मदत झाली तर दादांकडे तो विषय मी मांडणारच होतो. तर त्या गोष्टीकडे जर सपोर्ट चांगला मिळाला तर ती गोष्ट आपण एक कुठेतरी जोपासू शकतो. कारण ही गोष्ट कशी की ठीक आहे, घरामध्ये पण ह्या गोष्टी व्हायला पाहिजे, पण आजकाल घरामध्ये प्रत्येकाला तेवढा वेळ देता नाही. प्रत्येक घरामध्ये आता आजी आजोबा नाही आहेत, सगळेजण एक पालक आहे, वर्किंग पालक आहेत, मुलांकडे तेवढं लक्ष देणं होत नाही. तर ही कुठेतरी गोष्ट आहे ना ती आजकालच्या तरुण वर्गाला प्रशिक्षण घेऊन ती त्यांना डिलिव्हर करायची, जेणेकरून आपले संस्कार आणि संस्कृती टिकेल. तर या गोष्टीला जर सपोर्ट मिळाला आणि आपण त्याच्या दृष्टीने काही जर करू शकला तर ते खूप मोठं योगदान होईल. तर तेवढीच एक अपेक्षा आहे.
मागची जवळजवळ 12-13 वर्ष वाकडमध्ये राहतो इकडे सगळे. भारतीय जनता पार्टीने आपल्याला बरेच वेळा वेळोवेळी म्हणजे गरज लागेल तेव्हा मदत आपल्याला त्यांच्याकडनंच आलेली आहे. हे कोणत्या पार्टीचं प्रोत्साहन म्हणून नाही, हे एक्सपिरियन्सनी आम्ही सांगतोय. या BJPच्या कॅन्डिडेट्सनी आपल्याला नेहमी हेल्प केलेली आहे. ह्याच्या आधीसुद्धा म्हणा की ह्याच्या पुढे सुद्धा शंकरभाऊ जेव्हा येतील तेव्हा आपल्याला याची फार मदत होईल, ह्याचं मला कॉन्फिडन्स आहे. तर त्यामुळे शंकरभाऊ, आमच्यातर्फे तुम्हाला गुड लक आणि आम्ही कॉन्फिडंट आहोत की तुम्ही जिंकून याल. Thank you.
Shri Shankarbhau Jagtap यांचं स्वागत संस्कृती सोसायटीकडनं आणि सर्व मान्यवरांचं. मला वाटतं संस्कृती सोसायटी नेहमीच अण्णांच्या पाठीशी राहिली. जसं त्यांनी म्हटलं, कुठली अडीअडचण असो नेहमीच तत्पर असतात. विशेषतः पाण्याचा प्रॉब्लेम या एरियात आहे. आम्ही बऱ्याच वेळा त्यांना अप्रोच झालो आणि त्यांनी वेळोवेळी मदतही केली. मला वाटतं मागच्या वेळेस स्वतः शंकरभाऊ इथे असतानाही आम्ही त्यांना सांगितलेलं, त्यांनी पाण्याची नवीन लाईन टाकून देण्यासाठीही ते आम्हाला मदत केली. आणि यापुढे असंच सहकार्य ते आम्हाला ठेवतील आणि आमदार म्हणून निवडून आल्यावर हे काम अजून वेगात होईल आणि आमचे टँकर कमी होतील ही अशी अपेक्षा करतो. आणि त्याचबरोबर मला वाटतं मागच्या वेळेस अश्विनीताईंच्या वेळेस ते इथे आलेले होते, स्वतः बावनकुळे साहेब या सोसायटीत आलेले होते. मला वाटतं ही सोसायटी तुमच्यासाठी लकी आहे आणि नक्कीच तुम्ही भरघोस मतांनी निवडून येणार अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
बोलायची सवय आहे मला, पण राजकारण विषय हा माझ्यासाठी नाही आहे. पण मी फक्त एवढंच सांगायला उभं आहे की सगळ्या आमच्या भगिनींचा तुम्हाला भरपूर पाठिंबा आहे. तुम्ही भरघोस मतांनी निवडून येणार.
ही सभा की आपण वोट अपील करण्यासाठी आलोय का विजयाची सभा झाली? तर अर्थातच जसं सांगितलं भाऊ, तुम्ही नक्कीच विजयी झालेले आहात. ज्येष्ठांचा आशीर्वाद हा सगळ्यात आधी लागतो. जसं आपण एक्झामला जातो तेव्हा आई वडील आपल्या जे जुनी पद्धत असायची की दही साखर वगैरे द्यायचे, तर तेच हे तुमचे गोड शब्द हे आम्ही दही साखर घेऊनच पुढे पडलेलो आहोत. युद्धात जाताना सुद्धा घरच्यांचे आशीर्वाद जसे लागतात तसं हे युद्ध आपण जिंकलेलो आहोत इथं हे दिसतच आहे. त्याच पद्धतीने तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालात. आपले आशीर्वाद आमच्या शंकर भाऊला दिले, आपल्या शंकर भाऊला दिले आणि नक्कीच विजयानंतर सुद्धा आपली ही एक सभा होणारच आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. माझ्या सोबत सगळ्यांनी घोषणा द्यावी. भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम जय श्रीराम. शंकर भाऊ आप आगे बढ़ो, शंकर भाऊ आप आगे बढ़ो. धन्यवाद.
आम्ही पाहिलं होतं की ज्यावेळेस वाकड इकडं सुधारत होतं त्यावेळेस भाऊंच्या डोक्यामध्ये हे एक विजन असायचं की वाकड सुधारतंय, परंतु त्याला येणारे रस्ते हे मोठे हवे आहेत. म्हणून भाऊंनी येता तुम्ही औंधकडनं ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस येताना आपल्याला 3 ते 4 फ्लायओव्हर दिले आणि हे फ्लायओव्हर करत असताना थोड्या वाकडमध्ये थोडेसे कंजेस्टेड रस्ते राहिले, परंतु 2012ची निवडणूक असेल, मोठ्या प्रमाणात ज्यावेळेस तुम्ही फ्लॅट बुक केले होते तर समोरचा पिंक सिटीचा रस्ता नव्हता आणि तो रस्ता हळूहळू डेव्हलप झाला. एक विजन होतं म्हणून आपण इथपर्यंत पोहोचलो. तेच विजन जसं आपण 100 मीटर रिलेची स्पर्धा खेळतो की पुढे पुढे जात असतो, 100 मीटर पळाल्यानंतर ते आपण दुसऱ्याच्या हातात देत असतो, परंतु तोही व्यक्ती त्याच प्रकारचा रनर असावा की जेणेकरून आपण विजयाकडे जाऊ. लक्ष्मण भाऊंच्या अकाली निधनानंतर पुढची जी काही जबाबदारी म्हणून एक सक्षम नेतृत्व म्हणून भारतीय जनता पार्टीनं शंकरभाऊ जगताप यांच्याकडे सोपवलेली आहे. तर हा वाकडच्या विकासाचा घोडदौड ही अशीच चालू राहील आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपणा सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
लास्ट इयर आमच्या सोसायटी समोर एक फटाक्यांचं दुकान होतं, यावर्षी त्याचे 15 झालेत सर. आणि मला म्हणजे आश्चर्य वाटलं की as a secretary of the society आम्हाला कोणी विचारलं देखील नाही. आणि हे सर म्हणजे फारच विचित्र आणि एक वेगळ्याच टाईपचं वातावरण असतं. मी त्याच्यासाठी स्नेहा मॅडमला कॉल पण केला होता की सोसायटीच्या काही मुली वगैरे दुपारी जेव्हा की थोडंसं ट्रॅफिक कमी असतं आणि रात्री जातात तेव्हा पण त्यांना बऱ्याच प्रकारचा त्रास तिथे झालेला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सर रात्री 2-2 वाजेपर्यंत तीच मुलं फटाके फोडायची आणि खूपच डिस्टर्बन्स होता सर तो. तर मी असं ऐकलंय की बाकीच्या शहरांमध्ये जसं मी इंदोरचं वगैरे बघितलं तिथे सर रेसिडेन्शियल एरियाच्या बाहेर एक ग्राउंड दिलं जातं आणि तिथे फटाक्यांची दुकानं असतात, पण इथे काहीतरी वेगळं चित्र बघायला मिळतंय सर. याच्यावर जर तुम्हाला काही करता आलं तर फार बरं होईल.
नक्कीच मॅडम, तुमच्या माहितीसाठी सांगतो की आपण मागच्या 6 महिन्यापासून, म्हणजे रादर not 6 महिने, त्याच्यापेक्षा अगोदरपासून आपण ही hawkers policy, street hawker policy हे आपण अलाईन करत होतो. ती आत्ता फायनल पण झालेली आहे, त्याचे स्पॉट डिसाईड झालेले आहेत की कुठल्या पर्टिक्युलर पार्टमध्ये, समजा वाकडमध्ये हॉकर झोन कुठे असतील, त्यांना कुठे जागा द्यायची, ह्या पूर्ण स्पॉट आपण लोकेट केले. त्याच्यानुसार ती आपण त्याचं रूल्स अँड रेग्युलेशन बनवलेलं आहे. रूल्स रेग्युलेशन बनवल्यानंतर त्याची कमिटी येते, तर त्या कमिटीचं इलेक्शन पण मागच्या 8 दिवसापूर्वीच झालेलं आहे. आता ती कमिटी इम्प्लिमेशन आता आफ्टर कोड ऑफ कंडक्ट चालू होईल आणि येणाऱ्या काळामध्ये हे जे काही तुमचे हॉकर्सचे प्रश्न आहेत, इलिगल एन्क्रोचमेंट आहेत किंवा असे फटाके स्टॉल असतील, गणपती स्टॉल असतील किंवा अन्य स्टॉल कुठले असतील, ते निश्चितच येणाऱ्या पुढील काळामध्ये हे नसणार आहेत. आणि जर कुणी जर आपल्या प्रिमायसेसमध्ये करत असतील तर निश्चितच विदाऊट आपल्या परमिशननी ते करू शकणार नाही.
मैं 45 साल से बीजेपी की सेवा कर रहा हूं. मैं गोधरा रेलवे स्टेशन, जो एक फेमस स्टेशन है, वहां पर मैं स्टेशन मैनेजर था. जिस समय गोधरा कांड हुआ वहां पर मैं ड्यूटी पर था और ये सब जो कुछ हुआ मेरे सामने हुआ. मैंने जितने भी इलेक्शन हुए, नगर पालिका, विधानसभा और संसद के जितने भी इलेक्शन हुए, उस इलेक्शन में मैं एक सरकारी कर्मचारी होते हुए भी मैंने अपनी मिसेज को महिला मोर्चा में लेकर के उनके साथ मैंने काम किया और मैंने तन मन धन से काम किया है. कभी कोई एक किसी भी तरह का लालच नहीं किया. मैं यहां पर एक हफ्ते के लिए आया हूं. मैं जगताप जी से मिलना नहीं चाहता, तो इनके इलेक्शन के बाद मिलूंगा मैं इनसे. लेकिन आज सौभाग्य था हमारा जगताप जी से मिलना हुआ और मैं इनसे उनको आश्वस्त करता हूं कि यहाँ जितने भी हमारे पहचान के हैं, जितने भी हमारे ग्रुप हैं, उन सब में हम तन मन धन से काम करेंगे और हम हमारा पूरा सहयोग रहेगा और जगताप जी की विजय रहेगी.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या या निवडणुकीच्या निमित्तानं आज मी कासाबेला, गॅलॅक्झी, अस्वानी गॅलॅक्झी, योनेक्स आणि पिंक सिटी या सर्व सोसायटीतील सर्व सोसायटीधारक, सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व त्यांचे पदाधिकारी, चेअरमन या सर्वांचं मी महायुती व भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार या नात्याने मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर 2014ला जेव्हा महायुतीचं सरकार आलं, 17ला जेव्हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली, तर त्याच्या माध्यमातून आम्ही अमृत योजनाचं काम चालू केलं. आणि अमृत योजनेचं काम चालू केल्यानंतर जे काही पूर्वी लिकेजेस होते, वॉटर लिकेजेस जे 28 ते 30% होते, ते आता साधारणतः 10%च्या खाली आलेलं आहे.
जेणेकरून आपल्या नागरिकांना स्वच्छ पाणी मिळावं, जास्तीत जास्त पाणी मिळावं, हा आमचा त्यामागचा हेतू. बऱ्यापैकी आम्ही तो मार्गी लावण्याचा काम केलेला आहे. पण वाढती लोकसंख्येचं गणित पाहता आम्ही जास्तीचं पाणी आपल्या शहराला मिळावं म्हणून माननीय मुख्यमंत्री भूतपूर्व देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भामा आसखेड आणि आंध्रा धरणातून आपल्याला अधिकचं 260 MLD पाण्याचा साठा उचलण्याची परवानगी मिळाली आणि त्याच्यातून 100 MLD पाणी हे पुरवठा सुरुवात झाली. त्याचा WTP water treatment plant चालू झाला आहे आणि ते पाणी आपल्याला पुरवठा होत आहे. एवढ्यावरच आम्ही थांबलो नाही, तर आपल्या इथं मुळशी डॅममधनं अधिकचा साठा आपल्याला मिळावा म्हणून स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांनी पत्रव्यवहार केला होता, अश्विनीताईंनी पण केला आहे आणि मी परवाच्या सभेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना त्याची मागणी पण केलेली आहे आणि त्यांनी आपल्याला शब्द दिला आहे की पिंपरी चिंचवड शहराला मी पाणी कमी होऊ देणार नाही किंवा पाणी कमी पडू देणार नाही. तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये वाढतं शहरीकरण लक्षात ठेवून पुढच्या 25 वर्षाचं प्लॅनिंग करून आम्ही ते पाण्याचं नियोजन केलं आहे. मग इथे स्टोरेजसाठी पाण्याच्या टाक्या आम्ही बांधल्यात, त्याचं मला वाटतं उद्घाटन येणाऱ्या एक महिन्याभरात होईल. अशा म्हणजे केवडे असतील, पुनवळे असेल, जिथे जिथे रिक्वायरमेंट स्टोरेजचे आहे तिथे आम्ही या पाण्याच्या साठ्याचं स्टोरेज करण्याचं प्रोव्हिजन पण केलेलं आहे. म्हणून आम्ही रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या ज्या काही रिक्वायरमेंट आहेत, ज्या ज्या सोसायटींना रिक्वायरमेंट आहेत तिथे आम्ही बोरवेल किंवा पीटहोल करून देणार आहोत. मागच्या आमदार फंडातून बऱ्याचशा सोसायट्यांमध्ये रावेत असेल, चिंचवड असेल, वाल्हेकरवाडी असेल, जवळपास 70 ते 80 सोसायट्यांना आम्ही पीट्स करून दिले आहेत, त्यांना बोर पाडून दिलेले आहेत, जेणेकरून पावसाळ्यात रेन वॉटर जे वेस्ट जातं ते रेन वॉटर हार्वेस्टिंग करण्याचं काम त्या त्या सोसायटी करत आहेत. त्याच्या माध्यमातून त्यांच्या बोर रिचार्ज झालेत, पाण्याचा त्यांची लेवल, वॉटर लेवल पण वाढलेली आहे. अशा माध्यमातून समाजाच्या समाज सेवेतून किंवा समाजांचा सहभाग घेऊन या पुढील काळामध्ये आम्ही हे सर्व कार्य करणार आहोत. आजपर्यंत आमदार फंडातून लक्ष्मण भाऊ असतील, अश्विनीताई असेल, यांच्या माध्यमातून जवळपास 12 सोसायट्यांना जवळपास एक मेगावॅटपर्यंतचं आम्ही हे रूपटॉप सोलर करून दिलेलं आहे. त्याच्या माध्यमातून जवळपास प्रत्येक सोसायटीचं 25 लाखापर्यंतचं जे कॉमन बिल होतं, वर्षाकाठी 25 लाख बिल यायचं, ते बिल त्यांचं आता कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तर या पुढील काळामध्ये मी आपल्या सर्वांना विनंती करेल की ज्या आपल्या सोसायट्या 4-5 सोसायट्या आहेत त्या सोसायट्यांमध्ये कुठे सोलर दिवे लावायचे असतील, कुठे सोलर पॅनल लावायचे असतील तर ते निश्चितच तुम्ही आम्हाला सांगावं. येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुम्हाला ती कामं लवकरात लवकर करून देऊ असं मी तुम्हाला आश्वासन देतो.
ट्रॅफिकचा जो इश्यू आपल्याकडे सध्या आपल्या सर्वांना भेडसावत आहे की वाढत्या शहरीकरणामुळे, आणि आज जर पाहिलं ॲटोमोबाईल हबच हा पिंपरी चिंचवड शहरात आहे. मग बजाज असेल, बाकीच्या फोर व्हीलर्स असतील, म्हणजे फॉक्सवॅगनपासून मर्सडीज असेल, टाटा असेल, ह्या सगळ्या हुंदाई असेल, ह्या सगळ्या कंपन्यांचं प्रोडक्शन आपल्या इथं होतं. आज प्रत्येक जणाकडे फोर व्हीलर आहे. वाढत्या शहरी लोकसंख्येमुळे, वाढत्या वाहनांमुळे रस्त्यांची रुंदी कमी झाली आहे आणि वाहनांची संख्या जास्त झाली. ते कंट्रोल करण्यासाठी आम्ही CCTVच्या माध्यमातून जवळपास 5500 CCTV हे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून पूर्ण शहरभरामध्ये आम्ही लावलेले आहेत. आणि त्याचं अपग्रेडेशनचं पण आता काम पुन्हा नवीन टेंडरिंग केलं आहे. आपले दळणवळण मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेबांच्या धोरणानुसार आपण ते त्यांनी जे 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 ट्रॅफिकचे रूल ब्रेक करतात, ते ओव्हररूल करतात, त्यांच्यासाठीचं जे त्यांनी फाईन लावलेले आहेत ते डबल फाईन केलेत, तर तेही फाईन आता आपल्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याच चौकामध्ये असतील, जे सिग्नल जम्पिंग करतात, नो एंट्रीमध्ये जातात, ओव्हर स्पीडिंग असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी या येणाऱ्या पुढील काळामध्ये आपण करणार आहोत. आणि निश्चितच आपल्या पिंपरी चिंचवड शहराचं, चिंचवड कॉन्स्टिट्युएन्सीचं ease of living, liveable index हा कसा वाढेल हाच आमचा सगळ्यांचा मानस असणार आहे. मेट्रोच्या बाबत सांगायचं झालं तर मेट्रो आज आपल्याला पिंपरीपर्यंत मेट्रो केंद्र शासनाने दिली, माननीय मोदीजींनी दिली, ती आमच्या मागणीनुसार ती निगडीपर्यंत पोहोचलेली आहे. आता निगडीपर्यंतचं काम चालू झालेलं आहे आणि येणाऱ्या वर्षभरात तोही रूट चालू होईल. आणि त्याचबरोबर आम्ही पुढचाही DPR हा केंद्र शासनाला प्रस्तावित केला आहे आणि तो लवकरच मंजूर होईल. तो म्हणजे निगडी टू देवरोडपर्यंत, देवरोडपासून पुन्हा वाकडपर्यंत बँगलोर हायवेनी आणि वाकडपासून तर चाकणपर्यंत, हिंजवडी टू चाकण हा DPR sanction झालेला आहे. मध्ये तुम्हाला कल्पना झाली असेल की मध्ये पेपरला पण आलं होतं की ट्रॅमची आपल्याला मान्यता मिळाली, पण ती ट्रॅमची मान्यता आपण रद्द करू, पुन्हा आम्हाला मेट्रोच पाहिजे असं सांगितलं आहे आणि त्यानुसार आपल्याला हिंजवडी टू चाकण ही मेट्रो मिळणार आहे. त्याबरोबरच नदी सुधार प्रकल्प आपण जर पाहिलं तर मागील 1.5 महिन्यापूर्वी मुळा नदीच्या ठिकाणी आम्ही औंध या ठिकाणी आपल्या राज्यात म्हणजे आपल्या डिस्ट्रिक्टचे गार्डियन मिनिस्टर अजितदादा पवार यांच्या हस्ते भूमिपूजन केलं आणि वाकड टू दापोडीपर्यंतचा जो 8.5 किलोमीटरचा रिव्हर फ्रंट आहे आपला, तो रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंटचं भूमिपूजन झालं आणि काम चालू झालेलं आहे. निश्चितच त्याचबरोबर आम्ही त्या रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटच्या लागून जे ग्रीन बेल्ट आहे त्या ग्रीन बेल्टमध्ये 30 मीटरचे आपण रस्ता करणार आहोत आणि तो 30 मीटरचा रस्ता दापोडीपासून तर फेज 3पर्यंत असणार आहे की जेणेकरून आज जे आपल्याला हिंजवडी टुवर्ड्स हिंजवडी ट्रॅफिक होत आहे ते ट्रॅफिक कमी करण्याचा आपण या काळामध्ये पुढे प्रयत्न करणार आहोत.